हो, एकदा तर सांगावं आमका, नेमको विजयी कोण होणार? तुमचे प्रश्न आहेत म्हणून मुद्दामून सर्व चर्चा आपण ऐकलेली, तरी मुद्दामून हा शेवटचा प्रश्न घेऊन सर्व पत्रकार आमच्या सर्व मार्गदर्शकांकडे जातोय. महेश सावंत सर, अगदी थोडक्यात एका मिनिटात जाणून घ्यायचंय, राणे की राऊत आणि किती मताने?
प्रश्न थोडा म्हणजे फारच बिकट आहे. म्हणजे जो ज्यांच्या बाजूने बोलणार त्यांना बरं वाटेल आणि ज्यांच्या बाजूने बोलणार नाही ते म्हणणार हा त्यांचा माणूस आहे. पण ठीक आहे, तुम्ही स्पष्ट विचारलं तर स्पष्ट बोलणं आमचंही काम आहे. मला असं वैयक्तिक वाटतं राणे, मला असं वाटतं की राणे यांना विजयाची जरा जास्त संधी आहे, विनायक राऊतांना नाही आहे अशी अजिबात नाही, पण राणेंना जास्त आहे. आणि राणे मला वाटतं पंचवीस हजारापासून चाळीस ते पन्नास हजारापर्यंत जिंकले तर राणे या मताने जिंकणार. विनायक राऊत निवडून आले तर विनायक राऊत एक वीस पंचवीस हजाराच्या याच्यामध्ये असणार, पण माझ्या मते प्राधान्य राणे.
विजय गावकर यांच्याकडे जातोय आपण थेट प्रश्न घेऊन. गावकर सर, तुम्ही काय सांगाल, राणे की राऊत आणि किती मताधिक्याचा लीड असेल?
अगदी स्पष्ट शब्दात सांगायचं तर मग मगासपासून जे आपण चर्चा करत होती त्या ठिकाणी त्या चर्चेचा रोखच असा होता की कुठेतरी राणेंना पॉझिटिव्ह मत मिळतं त्या मिळत आहे. कारण मगाशी काही कॅल्क्युलेशन सांगितले तर वीस वीस हजाराचं हे घेतलं तर ऐंशी हजार होतं आणि तेच वीस हजार आपण निगेटिव्ह जरी धरलं तर ते तीस ते चाळीस हजार होतं. म्हणजे साधारण चाळीस ते पन्नास हजार किंवा तीस ते पन्नास हजाराच्या दरम्यान राणेच विजयी होतील असं वाटतंय, असं अंतिम सांगावं लागेल.
अजूनही आपले सहकारी या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेतोय. महेश सरनाईक यांच्याकडे चाललोय. महेशजी, आपण काय सांगाल? अगदी थोडक्यात सांगा, राणे की राऊत आणि किती मताधिक्याने?
थोडासा कठीण प्रश्न असा आहे. एक त्याच्यात कॉम्बिनेशन असं आहे, राणे असू दे किंवा राऊत असू दे, दोन्हीमध्ये कॉमन काय आहे तर आर आहे.
हम्म
राणे आरने सुरू होतं, राऊत आरने सुरू होतं, आर विजयी होणार.
म्हणजे आर विजयी होणार.
त्याचं म मगाशी मी बोललो तेच आहे, आपले सगळेजण सांगतायत तेच आहे की पंचवीस ते पन्नास हजार यामध्ये डिफरन्स राहणार. आणि यामध्ये पूर्णपणे विज विजयी फॅक्टर काय असेल तर तो रत्नागिरीवर अवलंबून आहे, कारण दोन्ही उमेदवार sindhudurgaतीलच आहेत. दोन्ही उमेदवार sindhudurgaतील लोकल असल्यामुळे रत्नागिरी कोणाच्या बाजूने राहणार तो विजयी होणार आणि तो चाळीस ते पन्नास या मताधिक्यात असणार. धन्यवाद.
ते बोललेत आर विजयी होणार.
R विजय.
<laughs> जेठे सर, आपण काय सांगाल, राणे की राऊत आणि किती मताधिक्याने विजय असेल?
साईनाथजी, तुम्ही पत्रकारांचं विश्लेषण घेता, सर्वसामान्य माणसाचं नाही आहे. त्यामुळे या दुनियेतला कुठलाही पत्रकार थेटपणे काहीच सांगू शकत नाही. त्यात मी तुम्हाला खाजगीत कॅमेरा ऑफ केला तर नक्की सांगेन, पण आता मी तुमच्या समोर सांगू शकणार नाही, कारण मिडल लाईनवर काम करणारे आम्ही पत्रकार आहोत. आ, फक्त आम्ही तुम्हाला त्या अंदाजापर्यंत नेण्याचं काम केलं आहे. म्हणजे मगाशा चर्चेमध्ये प्रत्येकाने तुम्हाला त्या अंदाजापर्यंत नेण्याचं काम केलेलं आहे आणि आमच्या चर्चेतून समोरच्या लोकांनी, दर्शकांनी, तुमचे जे दर्शक आहेत तर त्यांनी अंदाज बांधायचा आहे कोण विजय होईल. अं, आता आमचे महेशराव म्हणाले की आर विजय होईल. हो, आरच विजय होणार, त्यामध्ये काय प्रश्न नाही आहे. कुठला आर विजय होणार आणि किती मताधिक्य मिळेल हे आपण चार जून पर्यंत वाट पाहू.
अगदी शेवटाला जातोय ज्येष्ठ पत्रकार अशोक करंबळेकर सर यांच्याकडे. सर, तुम्ही काय सांगाल, राणे की राऊत? कसं आहे, सरांनी सांगितलं तसं पत्रकार आहोत, तटस्थ आहोत, एक मिडल लाईन असते, त्या पद्धतीनं जावं लागतं. दुसरी भूमिका अशी आहे, पत्रकार आहे त्यामुळे प्रश्न विचारावा लागतोय, लोकांचे प्रश्न आहेत म्हणून तुम्हाला विचारतोय, आपण काय सांगाल, राणे की राऊत?
संपूर्ण संपूर्ण चर्चेचा कल बघितला तर जो कल लोकांनी मान्य केलेला आहे तोच निघणार आहे. फक्त तो कोणाकडे एकाकडे बोट दाखवलं का ते दुसऱ्याला खटकणार आहे, दुसऱ्याकडे बोट दाखवलं तर पहिल्याला खटकणार आहे. पण आत्ताची जी परिस्थिती आहे, केंद्रामध्ये असलेलं भाजपची सत्ता, मोदी फॅक्टर, नारायण राणेंकडे असलेलं केंद्रातलं मंत्रीपद, या सगळ्याचा प्रतिष्ठेचा विचार जर केला तर झुकतं माप मला वाटतं आपण थोडंफार राणे साहेबांनाच द्यावं लागेल. निश्चितपणे ते आत्ताही सांगता येणार नाही, कारण सगळ्यात मध्ये जे इतर फॅक्टर्स आहेत, sindhudurg जिल्ह्यातलं मतदान, sindhudurg जिल्ह्यातलं त्यांना असलेला पाठिंबा आणि त्यांच्या विरुद्ध असलेली नाराजी, संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं असलेलं प्राबल्य, या सगळ्यांचा विचार केला तर शक्यता नारायण राणेंची जास्त आहे. पस्तीस ते पंचावन्न हजाराच्या फरकाने ते येतील आणि समजा तसं घडलंच नाही तर हाच आकडा बरोबर उलट्या बाजूने विनायक राऊतांच्या पारड्यात पडेल.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.